कसं काय मंडळी, हाय का बरं? काय चाललंय माझ्या सख्याने सख्यानं? सखीनो, तुम्हाला खूप मोठी गुड न्यूज सांगायची आहे. तुम्हाला माहिती आहे, आपले व्हिडिओ साता समुद्र पार म्हणजे चक्क अमेरिका आणि दुबईला. हो, माझ्यासोबत तुम्ही सुद्धा व्हायरल होता. एक आहेत प्रणाली सोनकांबळे, thank you thank you, तुम्ही अमेरिकेमधून आम्हाला मेसेज केला. दुसरे विजय मानधाने, नाव वाचायला चुकलं असलं तर माफ करा. आणि ह्यांचा मेसेज येते दुबईवरून, म्हणजे अमेरिका आणि दुबईमध्ये आपले व्हिडिओ पोचलेले आहे आणि माझ्यासोबत तुम्ही सुद्धा व्हायरल होतात आहे. अजून एका ताईंचा मेसेज आलेला जपान का जर्मनीवरून. सॉरी बरं का ताई, मी तुमचं नाव आणि ते मेसेज स्क्रीनशॉट काढायला विसरले. म्हणजे काय, मी ना साधं विचार पण केला नव्हता की आपल्या गावाच्या वेशीच्या बाहेर सुद्धा हा व्हिडिओ जातील किंवा कोण बघेल सुद्धा. पण तुम्ही लोक एवढं मला प्रोत्साहन देते ना, मला एवढं कामातून वैताग येतो ना, पण तुमचा एक पॉझिटिव्ह कमेंट मला एवढा उत्साह देतो ना, त्याच उत्साहानं मी परत कामाला लागते. Thank you आणि I love you. असेच मला प्रेम देत राहावा. चला तर आपण आपल्या व्हिडिओकडे वळूया. बघताय ना आपले गणपती बाप्पा किती सुंदर दिसतात आहे. तुम्हाला तर माहिती आहे मी महाबळेश्वरला आले आणि मी तुम्हाला काल सांगितलेलं ना, मला जर वेळ भेटला तर तुम्हाला ढोल्या गणपती म्हणजे आपले वाईचे प्रसिद्ध गणपती बाप्पाचं दर्शन नक्कीच घडवेन. आणि मी आलेले आहे गणपती बाप्पाच्या मंदिरात. थोडीशीच लाईन होती, 10-15 मिनिटात आमचा नंबर आला. पण गणपती बाप्पाची मूर्ती बघून एवढं समाधान झालं ना. वायला गेला ना तुम्ही ढोल्या गणपतीचे नक्की दर्शन घ्या, तुम्हाला खूप छान वाटेल. आपल्या बाप्पाच्या मंदिराच्या बाजूलाच त्यांच्या आईवडिलाचं म्हणजे भोलेनाथ आणि पार्वती माताचं मंदिर आहे. श्री काशी विश्वेश्वर मंदिराचं नाव आहे आणि पूर्ण दगडामध्ये आहे. पार्वती आईची मूर्तीसुद्धा एवढी सुंदर आहे आणि शिवलिंगसुद्धा खूप सुंदर होतं. आणि भगवान विष्णूचं म्हणजे सगळं प्रत्येक गोष्ट दगडामध्ये कोरीव काम केलेली होती. आणि सगळ्यात जास्त मला आवडलं म्हणजे आपले नंदी महाराज. बघा ना, मामींच्या उंची एवढे नंदी महाराज आहे, उंचीलाही तेवढे, आडवेही तेवढे, म्हणजे किती वजन असेल. आणि त्या काळी किती बारीक काम, त्यांच्या गळ्यातले घंटा, पाय मोडून बसलेले शिंगे आणि तो एकदम गुळगुळीतपणा त्याला. आणि सभागृह, अरे तुम्ही बघू मी तुम्हाला व्हिडिओमध्ये एवढं डिटेल नाही सांगू शकत आहे, पण किती ते कोरीव काम, म्हणजे पहिल्या जे जुन्या काळातली जी माणसं होती ती किती त्यांची बुद्धीची क्षमता असेल. आणि अंधारामध्ये खरंच नाही सांगू शकत. हे सभागृह होतं, समोर नंदी महाराज आणि नंदी महाराजांच्या शिंगामध्ये आपल्या शिवलिंगचं, आपल्या भगवान भोलेनाथाच्या शिवलिंगचं दर्शन होत होतं. आणि त्याच्याबरोबर समोर आपल्या पार्वती आईचं दर्शन होत होतं. म्हणजे सगळे एकदम लाईनीत होते. आणि आतमध्ये गाभाऱ्यात गेल्यानंतर एवढं थंडगार वातावरण होतं ना, मी प्रयत्न केला तुम्हाला दाखवण्याचा की ते दोन शिंगांच्या मध्ये शिवलिंगचं, पण एवढी माणसं येत जात होती ना, गर्दी होती ना, मग प्रसिद्ध दोन्ही पण मंदिरं प्रसिद्ध असल्यामुळे गर्दी होती, त्यामुळे तुम्हाला नाही दाखवू शकले. पण तुम्ही काम बघा ना. आणि तिथलं दीपस्तंभ, हा अंधार आहे ना, सॉरी बरं का खरं सखीनो, दीपस्तंभ जेव्हा तिथे उत्सव होता ना तेव्हा दीपस्तंभ म्हणजे प्रज्वलित केला जातो. म्हणजे काय तिथला नजारा असेल जेव्हा तिथं उत्सव होत असतील, जबरदस्त वाटलं, एकदम माइंड ब्लोईंग वाटत होतं तिथे गेल्यानंतर.
घेत होती मी, मग अशीच घेतलं. स्वामींची तिथं मूर्ती आहे. हो का, इथं स्वामींची मूर्ती आहे. तिथे आपले स्वामी सुद्धा भेटले. आणि तुम्हाला माहिती आहे, वाईचे प्रत्येक मंडळाचे ना गणपती बाप्पाचे असते आणि प्रत्येक मी 2-4 गणपतीच्या मूर्त्या बघितल्या, खूप खूप सुंदर आणि सुबक, म्हणजे असं जुनी जुनी आठवण करून देतात. आणि हे मराठी विश्वकोश कार्यालय, इथे माझ्या मामी कामाला आहेत, बंद होतो पण वरचं ना मूर्तीसुद्धा तुम्हाला दाखवू नाही शकली, पण ती ना खूप छान वाटत होती. आणि वाईच्या ना मला भीती पण वाटते बरं का, कारण प्रत्येक ठिकाणी हे जुने वाडे आहेत, अक्षरशः वाडे, आणि ते रात्रीच्या अंधारात एवढं जबरदस्त म्हणजे भयानक वाटत होतं, मला भीती वाटत होती. मी तर रात्रीची एकटीच वाईमध्ये कधीच फिरू शकत नाही. त्यात ही आमची टिलू मला भूताच्या गोष्टी सांगत होते राव. हे बघा, ती लक्ष्मण शास्त्री जोशी हे ह्या लाईनीत मला काय सांगितलेलं की आपलं प्रतापगडाचं युद्ध झालं ना, तेव्हा अफजल खान आहे ना इथल्या कुठल्या तरी वाड्यामध्ये एका राहिलेलं होतं असं मला सांगितलेलं होतं. मग नक्की काय मला माहीत नाही आहे. ही बघा ना, मग आमची टिलू मला भूताच्या स्टोऱ्या सांगून घाबरत होती. आता ही वाईची अजून एक वेश आहे. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं ना, वाईच्या 7 वेशी आहेत. त्यातली आम्ही जिथे राहतो ना, म्हणजे मामी जिथे राहतात ना, तिथे 2 वेशी आहेत. आणि वेशीच्या बाहेर जाताना ते वडाचं झाड दिसते का, पहिल्यांदा असली जबरदस्त दचकली ना. एकतर हे दरवाजे एवढे लाकडी, 10 माणसांना पण हलणार नाही ते वडाचं झाड. असं वाटत होतं कोणतरी बाई आहे ना केस मोकळी सोडून आहे ना उलटी लटकले आईच्या गावात. म्हणजे हे करत नाहीत का ग, निगा राखत नाहीत का? आता नाहीच बंद करत ना,
आधीच्या काळात बंद करायचे पूर्ण सगळे, म्हणजे वाईतली. हा, मग तेव्हा त्यांनी ना हे केलेलं.
आमची टिलू बघू ना, नालायक बहिणी कायम सतवायलाच असतात, मला घाबरवते कशी. ह्या वेशीवरती ना एक भूत असतं तंबाखू खात, आणि ते रात्रीच आहे ना बायकांना आणि पोरींना, म्हणजे ज्यांनी केस मोकळे सोडलेत ना त्यांना वेस ओलांडून देत नाहीत, चकवा करतात. बघ ना नालायक मला कसले घाबरवते. नशीब तिथं बा माणसं होती सगळी, म्हणजे ते घाटावरती माणसं पण होती, वस्ती होती, नाहीतर मी म्हणून मी घाबरलो नाही, नाहीतर मला हार्ट अटॅक येता येता राहिला असता. त्या आता त्या दुसऱ्या वेशीमधून दरवाजातून आम्ही आत आलो आणि ह्या दरवाजातून आम्ही बाहेर जाणार होतो. म्हणजे इथंच आमच्या मामींची सोसायटी आहे ना. पण त्या वेशीचे म्हणजे त्या दरवाजाचं बांधकाम बघा ना, म्हणजे वर्षानुवर्ष ते टिकले. त्या मोठ्या दरवाजाला पण छोटा दरवाजा होता, म्हणजे माणसांना आत बाहेर करण्यासाठी. आणि पहिले ते रणगाडे वगैरे ते तोफा बिफा आत जाण्यासाठी मोठा दरवाजा खोलायचे. आणि मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं ना, रात्रीची वेश बंद करून ठेवायचे. 7 वेशी आहेत व्हायला, त्या बंद करून ठेवायचे. आणि आजकालचं काम 10 वर्षातच खुडूक मुडूक होऊन जातं. जेवढी मला थोडीफार वाईबद्दल माहिती होती तेवढी मी तुम्हाला सांगितली. काय चुकलं तर माफ करा बरं का मंडळीनो. घरी आलो तर मामी जेवणाला लागलेल्या आणि आपला दक्षू निरीक्षण करत होता, कारण का मामींकडे होतं ती पीठ आपोआप मळण्याची ॲटोमॅटिकवाली मशीन. मला तिचं बया नाव माहीत नाही आहे, पण ती लगेच 2 मिनिटात पीठ मळून देते.
झालं पण लगेच.
लगेच एवढं लवकर झालं.
मग सगळेच कामाला लागतात ना, मग असल्या मशनी उपयोगी पडतात. त्यात आमची गँग आलेली ना इकडं, म्हणून मामीनं जरा कामाचा लोड पडलेला. पण एवढ्या फास्टमध्ये हे पीठ मळून होतं बाया, मला माहीतच नव्हतं. त्यात अजून नाही का आलं ते पोळपाट, डायरेक्ट चपाती लाटून निघते ते. पण लवकर काम झालं बरं का, कारण का आम्ही धोमधरणावर गेलेलो सकाळी, तोंडोलीवरून 3 तासाचा प्रवास करून आलेलो आणि उपाशी होतो बरं का, अक्षरशः उपाशी होतो. म्हणून घरी मस्त मामींनी चपाती, आमरस आणि ना वरण बनवलेलं, फोडणीचं वरण, आणि पोरांनी आणलेलं पनीर आणि कोल्हापुरी व्हेज, मिक्स व्हेज आणलेली. अशी सगळं जेवायची तयारी चाललेली ना. आणि त्यात गणपती बाप्पांना मामींना नैवेद्य दाखवायचा होता, संकष्टी होती हो. मला माहीत आहे की व्हिडिओ टाकायला खरंच मला लेट होते, पण मी आळशी बळशी बया नाही आहे बरं का. अहो कामच एवढं माझ्या मागे तर मी करू तरी काय, घरी आले तर काम करावं लागतंय. आणि तुम्ही मला सांगता अगं नीलम तू कधी येऊन गेली आम्हाला सांगत जा. अहो कसं सांगू, यूट्यूबवरती लाईव्ह म्हणजे अपडेट नाही देऊ शकत. तुम्ही मला इंस्टाग्रामवरती फॉलो करा ना, फॉलो करा ना. बघा माझा इंस्टाग्राम ID पण Nilam Kumbhawade आहे. मी तिथं काय करते, उचापती करते ते लाईव्ह तुम्हाला दिसेल. मग मी तुम्हाला कुठे आहे ते पण कळेल. यूट्यूबचे व्हिडिओ कसे 2 दिवसांनी येतात ना, म्हणून परत म्हणतात तू येऊन गेली आम्हाला सांगितलं नाही, मला भेटायचं होतं. मला पण तुम्हाला भेटायचं असतं ना कसं किनो, असं काय करता तुम्ही. चला आता बघा मामी नवीन फ्लॅट आहे ना आमच्या मामा मामींचा, तर बघा ना डेकोरेशन, लाईटिंग बिटिंग, झुंबर बिंबर कसले एकदम झाकूर मागूर रापचिकमध्ये दिसत होतं की नाही, दिसली असेल तर तुम्हाला लाईट. आता हे संकष्टीचा व्हिडिओ आहे, तुम्हाला सांगितलं ना, मामींचा सगळ्यांचाच उपवास असतो. आणि आपला कृष्णामाई घाट बघा कसला जबरदस्त. आणि सकाळी उठल्यावर तुम्हाला पाचगणी पण दाखवते बरं का, इथून पाचगणी आणि महाबळेश्वर सुद्धा दिसतो. मामीनं मस्तपैकी आमरस बनवलेला, गावावरून आणलेलं, आणि व आमटी बनवलेली, आणि तुम्हाला सांगितलं पनीर, मस्तपैकी ताट सजवलं. आणि ना 10 वाजून 8 मिनिटानं उपवास सुटायची वेळ होती ना आपल्या संकष्टी चतुर्थीची. खूप सुंदर वातावरण वाटत होतं.
जाताना दिसेल. गणपतीचं मंदिर आहे की पुढे काय?
हे काय, हां हे शंकरच आहे ना.
शंकर.
तुम्हाला एक गंमत सांगू का, आमच्या मामे मामीनं फ्लॅट आहे ना नेमका म्हणजे खूप चांगल्या ठिकाणी घेतला आहे. एक तर बाजूला कृष्णमाई घाट आहे, समोर आपल्या भगवान शंकराचं मंदिर आहे, आणि आपण जे ढोले गणपतीचं दर्शन घेतो ना तिथून सुद्धा त्यांच्या फ्लॅटमधून दिसतो. आणि ह्या मामींच्या ना वास्तुशांतीच्या व्हिडिओचा म्हणजे फ्लॅटच्या वास्तुशांतीचा व्हिडिओ आहे ना मी अपलोड केलेला आहे. तुम्ही खाली गेला ना, नाहीतर मी लिंक आहे ना डिस्क्रिप्शनमध्ये टाकून डब्यामध्ये टाकून देते ना, तुम्हाला बघायचं असलं ना वास्तुशांतीचा व्हिडिओ नक्की बघा. अहो आमरस म्हणजे माझा जीवाचा विषय आहे, जीवाचा एकदम पॉझिटिव्ह विषय. मी रोज दिला तरी आमरस कंटाळायची नाही. गुड्डूला म्हटलं मला चालतं, तिनंच वाटीभर हाणलं. आता तुम्हाला म्हणलेलं ना सकाळ सकाळ दाखवतो एवढं.
कसं आहे, कसं आहे, कसलं तुम्हाला पण प्रसन्न वाटलं असेल ना. तुम्ही आता ह्या क्षणाला कुठून पण कसा पण व्हिडिओ बघितला असेल का नाही, पण तुम्हाला हे सकाळचं वातावरण बघून मन प्रसन्न झालं असेल का नाही. कसलं जबरदस्त वाटतंय बघितलं का सकाळचं कृष्णामाई घाट, समोरचं मंदिर आणि ती पहा पाचगणी महाबळेश्वर इथूनच दिसतं. आता तुम्हाला ना आतमध्ये जाऊन आहे ना मी घाट दाखवते, कारण का तुम्हाला अंधाराचा दाखवला ना, म्हणून सकाळचं फ्रेश वा झाली एवढी हवा. रात्रीची अक्षरशः आम्ही ना रजई दोन दोन रजया घेऊन झोपलेलो, थंडी वाजत होती आम्हाला, म्हणजे चक्क भर उन्हाळ्यात आम्ही रजया घेऊन झोपलेलो. एवढं जबरदस्त वातावरण, शिमला मनालीला पण फेल करल असलं. आता बघा रात्रीच्या अंधारात तुम्हाला हा दरवाजा म्हणजे व्यवस्थित दिसला नसेल का नाही. आता बघा हा मोठा दरवाजा आणि त्यातल्या आतून हा छोटा दरवाजा माणसं येण्या जाण्यासाठी. आणि त्याची कडी बघितलं का किती मोठी आणि जाड नुसती लोखंडाची कडी होती. आता हा दरवाजा उघडाच असतो का बंद नाहीत करत, कारण का पहिल्या काळात वेशी बंद करण्यासाठी त्याचा उपयोग व्हायचा ना. आणि आता तिकडं तुम्हाला दगडाचा घाट दिसला ना, म्हणजे ते कृष्णामाईचे उत्सव होतात का नाही, तेव्हा इथं 7 दिवस उत्सव चालत होतात. प्रत्येक घाटावर उत्सव असतो कृष्णामाईचा. काहीतरी ना त्याची पण काहीतरी इतिहास आहे. जर मला तुम्हाला भेटला का नाही त्या कृष्णामाई उत्सवाचा इतिहास, तर तुम्हाला नक्की पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेल. पण वातावरण बघा ना, आभाळ आलेलं होतं, हवा पाणी गढूळ होतं, पण बाकी सगळं चांगलं होतं. मला वाटलं ना ती कमळाची फुलं असतील तिथे, पण ते कमळाची फुलं नव्हती. पण कृष्णामाई घाट, तिथलं शंकराचं मंदिर, प्रत्येक दगड, मला ना खरं सांगू, मला इथं आलं ना मला इथून हालू नाही वाटत, कारण का अख्ख्या महाराष्ट्रात माझी आवडती जागा असेल ना ती म्हणजे वाई. पाणी बघ ना, वरच्या मंदिराच्या खाली दिवळी करून तिथे एक शिवलिंग आणि नंदी महाराज होते, एकदम छोटेसे, खूप छान होते. आणि हे काय आहे, हे जात आहे का? मला नाही वाटत ते जात आहे. आणि इथं उत्सव साजरे होतात बघा तिथे ठेवून, म्हणजे प्रत्येक गोष्ट तिथं दगडाची होती. मंडळी, वाईबद्दल मला अजून काही काही तुम्हाला खूप काही दाखवायचं आहे. जेवढं मी एन्जॉय करेल ना तेवढं सुद्धा तुम्हाला खुश करून दाखवायचं आहे. पण तुम्ही जेवढं प्रेम देताय ना असंच माझ्यासोबत राहावा. Thank you so much. पुढच्या व्हिडिओमध्ये अजून खूप मजा करू.